नमस्ते, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण ब्रेड पकोडा बनवणार आहोत. त्यासाठी ब्रेड घेतलेला आहे मी ह्या आकाराचा आणि आलू आहे आपले 2 आलू आहे, उकळून घेतलेले आहे आणि थंड करून घेतले छान आलूला. आपण भाजी बनवणार आहोत अगोदर उकडलेल्या आलूची. आता आपण ब्रेड पकोडे बनवण्यासाठी भाजी तयार करून घेऊ आलूची. गॅस लावून घेतला आहे मी भांडा ठेवून, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झाला की नाही पाहू आपण. थोडासा जिरा टाकून झालेला आहे आपला तेल गरम. जिरा टाकून घेऊ आपण अर्धा चम्मच. थोडासा हिंग घालून घेऊ, बघा एवढा. बारीक चिरलेला कांदा आहे तो घालून घेऊ. थोडासा मीठ घालणार आहे कांदा नरम यासाठी, लवकर कांदा नरम येतो आपण मीठ घातल्याने, म्हणून मी थोडा मीठ घातलेला आहे. छान नरम झालेला आहे आपला कांदा. अर्धा चमचा धनिया पावडर टाकून घेऊ आपण. हा अद्रक, मिरची आणि लसणाचा पेस्ट घालत आहोत आपण आता. 2 चमचे आहे हा पेस्ट आपला. मिक्सरमधून काढून घेतला होता मी. आपण तिखट नाही घालणार यामध्ये, मिरची घातली आहे हिरवी पेस्ट करून. तर यामध्ये आपण हळद घालणार आहोत अर्धा चमचा. उकडलेले आलू घालून घेऊ आपण. हाताने स्मॅश करून घालायचे. छान फोडून घेणार आहोत आपण.
यामध्ये आपण बारीक चिरलेला सांबार घालणार आहोत, गाजर पण घालणार आहोत आपण. हे बघा, एवढा गाजर घातला आहे मी, छान फ्लेवर येते गाजराने पण, मस्त कलरफुल दिसत आहे. तर मीठ घालून घेऊ आपण. अगोदर पण थोडा घातला होता मी मीठ, त्यासाठी मी थोडंसं मीठ घालत आहे आता. आता यामध्ये आपण थोडासा चीज घालणार आहोत. मोजरेला चीज आहे हा, टिफिनवर द्यायसाठी लहान मुलांना तर नक्कीच आवडते. सकाळी नाश्त्याला पण करू शकतो आपण हे ब्रेड पकोडा. छान मिक्स करून घ्या. आता बंद करून घेता गॅस. आता आपली चटणी तयार झालेली आहे ब्रेड पकोड्याची. आता अगोदर आपण ब्रेड पकोड्यासाठी बेसन घेतलेलं आहे. एवढा बेसन घेतला मी, चाळून घेतला आहे छान. त्याच्यामध्ये एवढं कॉर्नफ्लॉवर टाकणार आपण क्रिस्पीपणा येण्यासाठी, साधारणतः 3 चमचे आहे पोहे खायच्या चमच्याने. तुम्ही तांदळाचा पीठ नाही तर बारीक रवा पण घालू शकता यामध्ये. खायचा सोडा घालणार आहोत आपण एवढा पाव चमचा. ओवा घालणार आहोत आपण 1 चमचा, पचासाठी छान. बेसन पचत नाही आपल्याला म्हणून घालणार आहोत आपण, जड असते पचायला. मीठ टाकून घेणार आहे अर्धा चमचा. थोडासा कलर यासाठी हळद घालणार आहोत आपण. छान मिक्स करून घेऊ. तर पाण्याने भिजवून घेऊ आपण बेसनाला आपलं. हे बघा, अशा प्रकारे भिजवून घेतला मी बेसनाला. आपण ब्रेड घेतलेला आहे हा, त्याला आपण टोमॅटो सॉस लावणार आहोत खाली अगोदर.
बघा लावून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण चटणी भरणार आलूची केलेली. बघा अशा प्रकारे लावून घेतलेलं आहे. छान असं लावून घ्यायचं आहे चटणीला आपल्या. साईडला ठेवून घेऊ आपण. याला पण आता टोमॅटो केचप लावणार आहे मी दुसऱ्या ब्रेडला पण. बघा आता यावर आपण लावून घेऊ हे ब्रेड छान असा पॅक करून घेणार आहोत. असे सर्व तयार करून घेणार आहे मी अगोदर पूर्ण. हे बघा अशा प्रकारे सर्व तयार करून घेतले आहे मी ब्रेडला आपल्या. सारण तयार पण करून घेतला होता आपण लावायसाठी. तेल गरम करायला ठेवला होता मी, थोडंसं टाकून पाहू आपण तेल गरम झाला की नाही. झालेला आहे छान घ्या तेल गरम आपला. हे बघा याला लावून घेऊ आता आपण ब्रेडला आपल्या. हाताने छान लावून घ्यायचं आहे. टाकून घेऊ आपण. बघा किती मस्त ब्रेड पकोडा तयार झालेला आपला. सर्व असे तयार करून घेणार आहे मी. आपले ब्रेड पकोडे तयार झालेले आहे. कापून पाहणार आहोत आपण. हे बघा किती मस्त तयार झालेले आहे. आपला ब्रेड पकोडा तयार झालेला आहे. कसा झाला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर्स करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि करून पहा. माझ्या रेसिपीशी रिलेटेड माहिती इंस्टाग्रामवर टाकण्यात येईल आणि मला इंस्टाग्रामवर फॉलो करा.